Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
आणि काही लोकांना आम्ही दोन हजार चोवीसला घरी बसवलंय, त्यांना काही उद्योग नाहीये.
खालापूरमधल्या सावरोली इथे असणाऱ्या के डी एल बायोटेक कंपनीच्या कामगारांनी आमदार महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांच्यावर आरोप करत पत्रकार परिषद घेतली. कंपनीची जमीन कमी किमतीला विकत घेऊन संकेत भासे यांनी कामगारांची फसवणूक केली असे आरोपसुद्धा केले गेले. कंपनीच्या व्यवहाराविषयी आम्ही माहिती घेतली आणि त्यातून खरा प्रकार समोर आला. के डी एल बायोटेक या कंपनीचा नफा होत नसल्यानं कंपनीनं स्वतःला दिवाळखोर घोषित केलं. आता कंपनी कित्येक जणांचं देणं लागत होती, पण कंपनीकडे पैसे नव्हते. मुंबई हायकोर्टानं कंपनीची जमीन ताब्यात घेतली आणि ती जमीन विकून कामगारांचं आणि इतरांचं देणं देता येईल या दृष्टीनं नोटीस काढली. मुंबई हायकोर्टाच्या रिपोर्टनुसार कंपनीच्या जागेची किंमत अंदाजे बावीस कोटी लावण्यात आली. लिलाव प्रक्रियेत सामील झालेल्या इतर कंपन्यांसोबत संकेत भासे आणि त्यांच्या पार्टनरनं बोली लावली आणि ती कंपनी चोवीस कोटी वीस लाख रुपयांना विकत घेतली. कंपनीची मालमत्ता विकून आलेले पैसे मुंबई हायकोर्टाकडे जमा झाले. आता कंपनी कोणाकोणाचं देणं लागते असे अर्ज हायकोर्टानं मागवून घेतले आणि कामगारांना सुद्धा कंपनीच्या विकलेल्या मालमत्तेमधून पैसे मिळणार असं सांगितलं. मुळात मुंबई हायकोर्टानं जमीन विकली, किंमत हायकोर्टानंच ठरवली, पैसेसुद्धा हायकोर्टानंच घेतले. मग कामगारांची फसवणूक आम्ही कशी काय केली असा सवाल घेऊन अगदी कागदपत्र दाखवून संकेत भासे यांनी झालेल्या आरोपांचा खुलासा केला. नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat Superfast. काल एक प्रसार माध्यमांवर बातमी प्रसारित झाली, त्याच्यानंतर संपूर्ण पुन्हा एकदा राजकीय चर्चेला उधाण आलं. आमदार महेंद्र थोरवे आणि त्यांचे भाचे असणारे संकेत भासे यांनी कामगारांची फसवणूक केली. के डी एल बायोटेक कंपनी जी खालापूरमध्ये सावरोलीमध्ये आहे त्यांच्या कामगारांची फसवणूक केली, त्याच्यानंतर जमीन चढ्या भावाला विकली, कामगारांवर अन्याय झाला, असे अनेक आरोप त्या पत्रकार परिषदेतनं कामगारांनी सुद्धा केले आणि तथाकथित काही लोकांनी सुद्धा केले. मग त्या गोष्टीचं संपूर्ण खरं खोटं करून घेण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आम्ही ते संकेत भासे यांना संपर्क केला की नक्की याच्यातलं तथ्य काय, तर कम कामगारांवर खरंच अन्याय झालाय का, तुम्ही त्यांच्यावर अन्याय केलाय का, किंवा तुम्ही जर त्यांच्यावर अन्याय केला नसेल तर तुमच्याकडे अशी काय कागदपत्र आहेत की ती तुमची बाजू स्पष्टपणे मांडतात. संकेत भाऊ, तुमचं स्वागत करतो या चर्चासत्रात मी.
नमस्कार.
के डी एल बायोटेक कंपनी ही दोन हजार बारा तेराला बंद पडली. आजतागायत कामगारांचा प्रश्न तसाच ज्वलंत आहे. कामगार संघर्ष करतायत कुठेतरी त्यांना न्याय मिळवण्यासाठी. तुमच्यावर जे आरोप झालेत त्याच्याबाबत तुमच्याकडे काय स्पष्टीकरण आहे?
नक्कीच मी जे काही काल कामगारांच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमातून जे काही आरोप झाले या गोष्टीचं नक्कीच खंडन करू इच्छितो. कारण कामगारांनी जो काही गेली बारा तेरा वर्ष त्यांना त्यांचे पैसे मिळण्यासंदर्भात जो काही के डी एल कंपनी संदर्भातला जो संघर्ष आहे, हा संघर्ष आणि त्या संघर्षासोबत आमदार साहेब असेल आणि मी स्वतः असेल, आम्ही नेहमीच त्यांच्यासोबत आहोत. परंतु काही तिथल्या जे काही राजकीय षडयंत्रातून काही आरोप केले गेले, हे आरोप अत्यंत मुळात चुकीचे आहेत. कारण के डी एल बायोटेक ही कंपनी दोन हजार बारा साली बंद पडली. त्यानंतर दोन हजार तेवीसला official liquidator of Bombay High Court त्यांच्याकडून ही रितसर सेल नोटीस देऊन ही कंपनी लिक्विडेशनमध्ये काढण्यात आली आणि तिची लिलाव प्रक्रिया हायकोर्टाच्या माध्यमातून सुरू झाली. आणि माझ्यासारखे अजून आठ कंपन्या त्या हायकोर्टामध्ये ही कंपनी घेण्यासाठी इच्छुक होते आणि त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून किंवा त्या सर्वांच्या त्या लिक्विडेशन प्रक्रियेमधून मला ही ती जागा त्या ठिकाणी लिक्विडेशनमध्ये मिळाली, लिलाव प्रक्रियेमध्ये मिळाली. आणि official liquidator of Bombay high Court आणि हायकोर्टचे जज असलेले मनीषजी पितळे साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून ही ऑर्डर मिळाली आणि त्या माध्यमातून मला ती जागा मिळाली. त्यामुळे अशी कुठल्याही कमी भावामध्ये किंवा कमी किमतीमध्ये मी जागा इतर कुठल्या कंपनीकडून किंवा इतर कुठल्या संस्थेकडून घेतलेली नसून मुळात ही जागा मी हायकोर्टाकडून घेतलेली आहे. त्यामुळे ह्या जागेची लिलाव प्रक्रिया आणि या जागेसंदर्भात झालेला व्यवहार हा अतिशय ऑफिशियल पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे कंपनी आणि डायरेक्टली मी स्वतः असेल याचा आमच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध मुळामध्ये येत नाही. ऑफिशियल लिक्विडेटर ऑफ बॉम्बे हायकोर्टकडून हा लिलाव प्रक्रिया राबवली गेली आणि ही त्या लिलाव प्रक्रियेमधून आम्हाला मिळालेली ही जागा आहे. तब्बल चोवीस कोटी रुपयामध्ये ही जागा आम्ही त्यांच्याकडून खरेदी केली. त्यानंतर मुळात आमचा म्हणजे मी पेशाने वकील असल्यामुळे आमचा लँडमध्ये लँड परचेस सेल हा आमचा बिझनेस आहे आणि त्या माध्यमातून अशी छोटी मोठी कामं आपण करत असतो. परंतु कामगारांमध्ये जे काही आता बारा तेरा वर्षानंतर त्यांना काहीतरी भडकवण्याचं काम तिथले स्थानिक राजकारणी असतील किंवा आमचे विरोधक असतील यांच्या माध्यमातून ते होताना दिसतंय. कुठेतरी कामगारांची दिशाभूल झालेली दिसते. कारण official liquidator of Bombay High Court करून कामगारांना सुद्धा पत्रव्यवहार झालेला आहे की आपलं तुमचा जो काही क्लेम आहे तो क्लेम तुम्ही ऑफिशियल लिक्विडेटरकडे पोहोचवा आणि हा क्लेम त्यांना देण्यासंदर्भात सुद्धा पत्रव्यवहार हायकोर्टाने कामगारांना केलेला आहे. त्यामुळे कामगारांना न्याय मिळणार नाही अशातला भाग नाही, परंतु तो कामगारांना न्याय लवकर मिळावा यासाठी सुद्धा आमदार साहेब असेल आणि मी स्वतः असेल आम्ही त्या संदर्भात प्रयत्नशील आहोत आणि लवकरात लवकर कामगारांना न्याय कसा मिळेल या संदर्भामध्ये आम्ही आणि कामगार एकत्र बसून नक्कीच चर्चा करू. परंतु कामगारांना आम्ही कुठल्याही प्रकारचं देणं लागत नाही. मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कारण कालची जी काय बाईट झाली किंवा कालची जी काय व्हिडिओ कॉन्फरन्स झाली त्यामध्ये आम्ही काहीतरी कामगारांना देणं लागतो अशा पद्धतीची कुठेतरी म्हणजे वेगळं वातावरण त्या ठिकाणी तयार करण्यात आलं. परंतु official liquidator of Bombay High Court त्यांचा जो काही क्लेम आहे तो क्लेम कामगारांना डायरेक्टली हायकोर्ट देणार आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळे याच्यामध्ये मी असेल किंवा आमदार साहेब असेल किंवा अन्य कोणी असेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप या का या प्रक्रियेमध्ये करू शकत नाही. मुळामध्ये ही प्रक्रिया कायदेशीर प्रक्रिया आहे आणि ती पूर्ण झाल्यानंतर कामगारांसंदर्भात किंवा कामगारांना जी काही सहकार्य माझ्या माध्यमातून माझ्या माध्यमातून असेल किंवा आमदार साहेबांच्या माध्यमातून असेल, जे सहकार्य लागेल ते सहकार्य करण्याची भूमिका आज सुद्धा आमची आहे आणि उद्या सुद्धा आमची भूमिका असेल.
त्या आरोपांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता की ती जमीन आहे केडीएल बायोटेक कंपनीची, ती कुठेतरी सरकारी भावापेक्षा कमी भावाने खरेदी करण्यात आली, ती किंमत कुणी ठरवली होती?
मुळातच हा जे काही जे कोणी आरोप केले हा वेडेपणा आहे. कारण हायकोर्टाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये आपल्यासारख्या किंवा अन्य कुठल्याही व्यक्तीला जे ज्युडिशरीमध्ये कोणालाही हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे त्या बा तिची व्हॅल्यू कोणी ठरवली, त्याचं मूल्यांकन कोणी केलं, हे हायकोर्टाने केलेलं आहे सर्व. याच्यामध्ये आमचा किंवा अन्य कुठल्याही कंपनीचा हस्तक्षेप मुळात नाही. त्यामुळे याच्या आधी सुद्धा म्हणजे जमीनच विकली नाही, याच्या आधी सुद्धा दहा ते अकरा कोटीचा स्क्रॅप त्या कंपनीमधून हायकोर्टाच्या माध्यमातून विकला गेलेला आहे आणि त्यानंतर ही जागा विकली गेलेली आहे. त्यामुळे लिलाव प्रक्रिया ही आधी सुद्धा झालेली आहे. आणि काल जे काही जे काही पत्रकारांसमोर बाईट देणारे लोक होते ते सुद्धा त्याच्यामध्ये दलाली का त्या लोकांनी खाल्लेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची आम्हाला पुरेपूर माहिती आहे. फक्त जमीन विक्रीमध्ये त्यांना कुठल्या प्रकारची दलाली मिळाली नसेल त्यामुळे हे सगळे तिथे हे रचलेलं सगळं राजकीय डाव असू शकतो. आणि काही लोकांना आम्ही दोन हजार चोवीसला घरी बसवलंय, त्यांना काही उद्योग नाहीये, त्याच्यामुळे ते कुठल्या तरी राजकीय द्वेषापोटी हे सर्व करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होताना दिसतंय.
कामगारांचं असं सुद्धा म्हणणं होतं की इलेक्शनच्या पिरियडला म्हणजे विधानसभेला संकेत भासे यांचं यांच्याशी आमचं बोलणं झालेलं किंवा आमदार साहेबांशी चार फाट्यावर बोलणं झालेलं की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ असं आश्वासन सुद्धा त्यांना मिळालेलं.
नक्कीच नक्कीच.
मग मुळात जर तुम्ही त्यांचं काही देणं घेणं लागत नसाल तर मग ते आश्वासन का दिलं गेलं होतं?
मुळात केडीएल बायोटेकचे हे स्थानिक कामगार हे आमचे कामगार आहेत, हे आमदार साहेबांच्या मतदारसंघातील कामगार आहेत आणि कामगारांना कुठल्याही कंपनी समजा केडीएल कंपनीने त्यांना फसवलं असेल पण त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर असतो. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी आमदार साहेबांची भेट घेतली. आमदार साहेबांवरून फोनवरून मला संपर्क झाला की संकेत या संदर्भामध्ये नक्की काय कामगारांना मदत करता येईल याबाबत आपण चौकशी करावी. आणि त्या संदर्भात मी कामगारांना घेऊन मी स्वतः ऑफिशियल लिक्विडेटर जे ऑइल ऑफिसर होते चंदन कुमार यांच्याकडे जाऊन मी बैठक घेतली आणि या मीटिंगमध्ये कामगार आणि मी आणि स्वतः ऑइल ऑफिसर यांच्याबाबत आम्ही तिथे चौकशी केली, चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की जोपर्यंत हे सगळे क्लेम जोपर्यंत सेटल होत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाही पैसे देऊ शकत नाही, कारण हायकोर्टाकडे किंवा ऑफिशियल लिक्विडेटरकडे पस्तीस कोटी रुपये जमा आहेत त्यामुळे ते जेव्हा ते सगळे क्लेम सेटल होतील, ज्यांचे ज्यांचे कोणाचे क्लेम त्याच्यामध्ये आहेत ते क्लेम दिल्यानंतर ते पैसे प्रत्येक व्यक्तीला मिळणारच आहेत. परंतु आम्ही आमच्या पद्धतीने त्या गोष्टीमध्ये प्रयत्नशील होतो. मी स्वतः त्यांना ऑफिशियल लिक्विडेटरकडे स्वतः घेऊन गेलो होतो, कारण ते आमचे कामगार आहेत, ती सगळी आमची लोक आहेत आणि त्या त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नक्कीच नक्कीच प्रयत्नशील आहोत. परंतु काल जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जे काही वेगळं वळय किंवा वेगळं काय ते चित्र याच्यामध्ये घडवण्याचा प्रयत्न काही जाणीवपूर्वक काही राजकीय लोकांनी केलेला आहे, हा अतिशय चुकीचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. का स्थानिक एखादा व्यक्ती येऊन जर एखादी लँड खरेदी करण्याचं जर काम करत असेल तर त्याला कुठेतरी हे अडवणूक करून त्यांचं कुठेतरी पोटसूळ उठल्याचं दिसून या ठिकाणी येत आहे.
आता कामगारांना इथून पुढे न्याय कसा मिळेल, इथून पुढची प्रोसेस काय असेल, एक आपण अपील करावं कामगारांना, कारण त्यांच्या मनात तुमच्याविषयी किंवा आमदार साहेबांविषयी थोडासा आता रोष आहे.
नाही, नक्कीच मी या माध्यमातून सर्व कामगारांना सांगू इच्छितो की हायकोर्टामध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. बॉम्बे हायकोर्टच्या माध्यमातून अनेक लोकांचे क्लेम त्या ठिकाणी आलेले आहेत, तसेच त्याच्यामध्ये हे दोनशे कामगारांचे सुद्धा क्लेम त्याच्यामध्ये आहेत आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे. याच्यामध्ये कामगारांना आणि इतर लोकांना न्याय मिळवून देण्यासंदर्भातला प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये आमदार साहेब असतील किंवा इतर कोणी असेल या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. याच्यातून जर काही चुकीचं घडलं तर परत त्याचा दोष ते आमदारांवरती देतील. त्याच्यामुळे सर्व कामगारांना या माध्यमातून हायकोर्टच्या माध्यमातून येत्या काळामध्ये लवकरच पैसे मिळतील. आपण आशा करू लवकरच ते पैसे मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू, आपण त्यासाठी एखादा वकील अपॉइंट करू. परंतु कामगार आणि आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि कामगारांची कुठेतरी दिशाभूल जी होते ती दिशाभूल थांबवणं गरजेचं आहे. कारण कामगारांचे पैसे हे काय आमच्याकडे ती लायबिलिटी नाही आहे, कामगारांचे हे जे पैसे ते हायकोर्टाकडे आहेत आणि आम्ही पण ते पैसे सगळे हायकोर्टाकडे जमा केलेले आहेत. त्यामुळे कंपनी, हायकोर्ट आणि कामगार असं असलेलं हे त्रिकूट आहे आणि या त्रिकूटच्या माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कामगारांना जे काही सहकार्य कामगारांना लागेल ते आम्ही कामगारांना नेहमीच करायला याच्या पुढे देखील तयार आहोत.
मतदारसंघात काही झालं, अगदी उडणारा पक्षी जरी खाली पडला तरी तो आमदार थोरवेंमुळे पडला, त्यांनी मारला, अशा सहज टीका सुद्धा होतात. त्याच्यामुळे दरवेळी आमदार महेंद्र थोरवे किंवा संकेत भासे सॉफ्ट टार्गेट झालेत का? राजकीय विरोधकांना तुम्ही काय इशारा द्याल, इथून पुढे ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून आपले प्रयत्न काय आता?
नाही, नक्कीच जो व्यक्ती काम करतो तो लोकांना दिसतो आणि एखादा व्यक्ती समाजापोटी किंवा आपल्या सद्भावनेतून जर चांगलं काम करत असेल तर ते विरोधकांचं कुठेतरी पोटसूळ उठतं आणि अशा पद्धतीचा बदनामी करण्याचा डाव विरोधक वेळोवेळी करत असतात. कर्जतमध्ये आता ती फॅशन झाली का चार पाच लोक एकत्र करायची, पत्रकार परिषद घ्यायची आणि काहीतरी आरोप करायचे जे आरोप बिनबुडाचे असतात. त्यामुळे ही कर्जतमध्ये चुकीच्या माणसांनी चुकीच्या पद्धतीने आणलेली ही प्रथा आहे. त्यामुळे जनतेने त्यांना उत्तर दिलेलं आहे. दोन हजार चोवीसला त्यांना घरी बसवलंय, सगळ्यांचा पाठिंबा घेतला, दुनियेचा पाठिंबा घेतला, परंतु तरी सुद्धा ते पडले. त्यामुळे आता घरी बसून काही काम राहिलेलं नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं चुकीचं पत्रकार परिषद घ्यायची आणि काहीतरी लोकांची दिशाभूल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु आम्ही जनतेशी, आम्ही लोकांशी बांधील आहोत आणि लोकांना आणि जनतेला चांगल्या प्रकारची कामं आवडतात आणि ती कामं करण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर आहोत. आणि याच्या पुढे देखील जनतेप्रती, लोकांप्रती जी काही चांगले कामं आमच्या माध्यमातून करता येतील ते आम्ही करण्याचा नक्कीच आमदार साहेब असेल आणि आमचं संपूर्ण कुटुंब असेल, हे आम्ही आमदार साहेबांप्रती किंवा जनतेप्रती चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच येत्या काळामध्ये करणार आणि करत राहू.
नक्कीच संकेत भाऊ, आपण जे स्पष्टीकरण दिलं त्यातून नक्कीच कामगारांना नक्की वस्तुस्थिती काय ते समजेल, विरोधकांना वस्तुस्थिती समजेल, ज्या टीकाकार आहेत किंवा जी सामान्य जनता आहे त्यांना ती वस्तुस्थिती समजेल आणि कुठेतरी कामगारांना लवकर न्याय मिळेल ह्या बाबींमधून अशी आपण आशा करूयात. त्यासाठी आपले प्रयत्न असतील. आपण असा एक शब्द एक सद्भावनेच्या रूपाने कामगारांना दिलेला आहे.
येस, नक्कीच.
आपण जे स्पष्टीकरण दिलं आणि माध्यमांसमोर आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.